पंढरपूर तालुक्यातील युवक हा पारंपरिक व्यवसाय शेतीकडे न वळता आपले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून आपला शहरामध्ये व्यवसाय सुरू करत असल्याचे दिसत आहे. अनेक युवकांनी पंढरपूर तालुक्यामध्ये आपले स्वतःचे व्यवसाय सुरू केले आहेत. अशाच प्रकारे पंढरपूर तालुक्यातील मगरवाडी येथील संकेत रेवडकर या युवकाने कराड येथील फूड टेक्नॉलॉजीचे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून पंढरपूर येथे आपला स्वतःचा बेकरी व्यवसाय सुरू केला आहे. या बेकर्सचे उद्घाटन मगरवाडी येथील ज्येष्ठ नागरिक शिवाजी रेवडकर तसेच पंढरपूर येथील सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट सुभाष शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले.